नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. आता पंढरीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं भाविकांना सुलभ व जलद दर्शन देण्याचा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा प्रयत्न असून यासाठी मंदिर समितीच्या 7 जून रोजीच्या सभेत टोकन दर्शन प्रणालीची 15 जून रोजी प्रथम चाचणी घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9860406607, 8830771807. Shri Vitthal Rukmini मातेच्या टोकन दर्शनाची प्रथम चाचणी दिवशी सुमारे 1200 टोकन उपलब्ध होणार असून त्याचे बुकिंग भाविकांना मंदिर समितीच्या अधिकृत स्थळावरून 14 जून पासून उपलब्ध होत असल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुलभ व जलद दर्शन देण्यासाठी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस, बेंगलोर यांच्याकडून सेवाभावी तत्वावर टोकन दर्शन प्रणाली विकसित करून घेण्यात आली आहे. दरवर्षी वारकरी भाविकांची वाढती संख्या पाहता भविष्यात दर्शन रांगा आणि भाविकांच्या सोयीचे योग्य व्यवस्थापन करणे अत्यावश्यक आहे. या प्रणालीद्वारे भाविकांना आधीच दर्शनाची वेळ निश्चित करून दर्शनासाठी रांगेत न थांबता ठराविक वेळेत दर्शन हॉलच्या माध्यमातून मंदिरात प्रवेश करता येणार आहे. ही प्रणाली विशेषतः गर्दीच्या काळात गर्दीचे व्यवस्थापन, भाविकांचा वेळ व श्रम वाचविण्यास मदत होण्यास प्रभावी ठरेल. टोकन दर्शन प्रणालीच्या प्रथम चाचणीचे टोकन दिनांक 14 जून रोजी सकाळी 10 पासून ww.vitthalrukminimandir.org या संकेतस्थळावरून बुकिंग करता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तयार झालेले टोकन प्रिंट करून निश्चित करून दिलेल्या वेळी श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप, पंढरपूरच्या उत्तरेकडील मागील बाजूस प्रवेश करून टोकनची पडताळणी करून घेणे व तदनंतर दर्शन हॉलमध्ये प्रवेश दिला जाईल व वेळेनुसार थेट दर्शन रांगेत प्रवेश होऊन भाविकांचे सुलभ दर्शन होणार असल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले. टोकन दर्शन प्रणालीची प्रथम चाचणी घेण्यासाठी आवश्यक ती पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आली आहे. त्यासाठी श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप येथील दुसऱ्या व तिसऱ्या माळ्यावर प्रतीक्षा हॉल तयार केले असून त्या ठिकाणी बैठक व्यवस्था, प्रसाधन गृह, पिण्याचे पाणी, चहा, सार्वजनिक सूचना प्रसारण प्रणाली, सुरक्षा रक्षक, दिशादर्शक व आपत्कालीन मार्ग फलक, सीसीटीव्ही कॅमेरे इत्यादी अनुषंगिक व्यवस्था करण्यात आली आहे.
या प्रथम चाचणीचा शुभारंभ मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभ हस्ते व सर्व सदस्य महोदयांच्या उपस्थितीत श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप येथे दिनांक 15 जून रोजी सकाळी 10 वाजता होणार असल्याचे यावेळी व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितले.